नमस्कार, Maha 24 News मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की हॉकर्स बांधवांचं नाव एका मीटिंगमध्ये घेण्यात आलं होतं. परवा एक मुस्लिम समाजाच्या युवकांची मीटिंग झाली आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलं की अहमदनगरमधील हॉकर्स बांधवांना त्रास दिला जातो आणि त्याच्या विरोधात हॉकर्स बांधवांनी देखील एक मुलाखत एका वृत्तवाहिनीला दिली. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की असं कुठल्याही प्रकारचं त्रास आम्हाला होत नाहीये किंवा सर्व जाती धर्माचे जे हॉकर बांधव आहेत ते त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय योग्यरित्या करतात, गुन्ह्या गोविंदाने ते त्या ठिकाणी व्यवसाय करतात. तर हॉकर्स बांधवांचे जे अध्यक्ष आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपलं नाव काय आणि काय सांगाल, कसं या सगळ्या गोष्टींकडे आपण पाहता?
मी कापड बाजार हॉकर्स ahmednagar hawkers संघटनेचा उपाध्यक्ष या नात्याने आज मी कापड बाजारातच काय, कापड बाजारामध्ये 40 वर्षापासून मी तिथं आमचा व्यवसाय करतो. आमचा अगोदर फळाचा व्यवसाय होता, आता आम्ही कपड्याचा व्यवसाय करतो. आणि मी त्या ठिकाणी उभा राहणारा मी एकटा नाहीये, कमीत कमी त्या ठिकाणी बरेच लोक आहेत, बरेच हॉकर्सवाले आहेत. आणि ते फक्त मुस्लिम समाजाचे नसून त्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, व्यक्ती दुसऱ्या जातीचे बी सगळे लोक आहेत. आम्ही सगळे एकामेकाला आम्ही सहकार्य करून, एकामेकाला सहकार्य करून आम्ही तिथं आमचा व्यवसाय करतो, आम्ही तिथं पोटं भरतो. 2 दिवसापूर्वी आम्ही मोबाईलवर मी एक मेसेज, आपला व्हिडिओ आलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये अहमदनगर शहरातल्या काय मुस्लिम समाजाच्या मुलांनी काळू बागवान गल्ली या ठिकाणी मिटिंग घेतलेली. त्या मिटिंगमध्ये त्यांचे बरेच विषय होते. त्या विषयाचे आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाहीये, पण त्या विषयामध्ये त्यांनी हॉकरचा प्रश्न काढला किंवा हॉकर्सवाल्यांना कापड बाजारमध्ये अशी अशी तकलीफ आहे, काय काय लोकांना त्याच्यावर तिथं अत्याचार होतो, त्यांना त्यांच्यावर हे होतं. पण मी आज आम्ही स्वतः तिथं आम्ही तिथं रोज उभा राहतो, तिथं रोज फोटो भरतो, आम्हाला तिथं काय तकलीफ नाहीये, आम्हाला केव्हा तिथं तकलीफ झालेली नाहीये, काय नाही. हा तकलीफ जे होत असते हे तर चालतच असतं. अतिक्रमणचे लोक येतात, महानगरपालिकेचे लोक येतात, ते थोडंफार आम्हाला काढतात. मग आम्ही परत आम्हाला ते आम्ही त्या ठिकाणी त्यांना दादा बाबा करून आम्ही त्यांना विनंती करून आम्ही परत तिथं लावतो. तर त्या ठिकाणी जे आम्हाला जे लोक आमच्यावर आरोप हे करतात की तिथं तकलीफ आहे, आम्हाला काही तकलीफ नाहीये तिथं. मी आतापर्यंत ह्याच्या अगोदर मी सांगितलेलं, महानगरपालिकाचा ना आमचा प्रश्न येतो, तो महानगरपालिकेचे लोक ते येतात आणि थोडंफार आम्हाला ते करतात. ते प्रश्न अगोदर तिथं राहिलेला नाहीये आता. पण काय बी असलं तर आम्ही आमच्या नियमाने आणि ते त्यांच्या नियमाने काम करतात महानगरपालिकेचे लोक. राहिली दुसरी गोष्ट की आम्हाला कोणीही त्या हॉकर्सवाल्याच्या बद्दल, हॉकर्समध्ये कुणी ढवळाढवळ करू नये आणि हॉकर्सवाल्यांना राजकारणामध्ये तिथं आम्ही वळू नये. मी ह्याच्या अगोदर बी सांगितलेले, राजकारणाशी आणि हॉकर्सवाल्यांचा काही घेणं देणं नाही, काही संबंध नाहीये. राहिला सवाल आम्हाला जे लोक मदत करायला येतात ते एक माणुसकीच्या दृष्टीच्या नात्याने लोक आम्हाला कोण कोण मदत करतं आणि काय करतं ते आम्हाला माहिती आहे. ह्याच्या अगोदर बी आम्ही जेव्हा आमच्यावर ज्यावेळेस आमच्यावर वेळ आलता त्यावेळेस कोण कोण आमच्यासाठी धावले, कोण कोण लोक आमच्यासाठी पळाले, कुणी काय कुणी कुणी आमच्यासाठी कामं केले ते आम्हाला माहिती आहे. त्यावेळेस जेव्हा आमच्यावर वेळ होता, जेव्हा आमच्यावर ते परेशानी होती, त्यावेळेस का बरं तुम्ही लोक आले नाही? आज तुम्ही जेव्हा आमचं नाव घेता, तुम्ही जेव्हा आता सध्या आमचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता, त्यावेळेस आमच्यासाठी का नाही आले? त्यावेळेस अशी आमची परिस्थिती होती, आम्ही खायला मोहताज झालतो त्यावेळेस. त्यावेळेस काय काय लोकांनी आम्हाला कशी कशी मदत केली ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही त्यावेळेस का आले नाही? काय काय लोकांनी, काय काय राजकारणी लोकांनी किंवा कुणी का असो, त्या लोकांनी आमच्यासाठी रात्र दिवस मेहनत केलेली. त्यावेळेस आम्ही त्या जेव्हा तो आम्ही त्या ठिकाणी तिथं वापस परत सेटल झालेलो आहे. आणि आम्हाला परत आम्हाला त्या माध्यमातून राजकारणामध्ये आम्हाला हॉकर्सवाल्यांना तुम्ही ओढून आम्हाला परत राजकारण करू राहिलो आमच्या संग, हे चुकीची गोष्ट आहे. मी आपल्याला विनंती करतो की तुमचं काही राजकारण असू द्या, तुमचं कोणतंही राजकारण असू द्या, तुम्ही स्वतः तुम्ही त्याच्यामध्ये हे करा,
बोलो.
तुम्ही तुमचं राजकारण जे तुमच्या तुमच्या पद्धतीने करा, पण मेहरबानी करून हॉकर्सवाल्यांना त्या ह्याच्यामध्ये वळू नका राजकारणामध्ये. आणि हॉकर्सवाल्यांना जबरदस्ती घेणं ना देणं राजकारणामध्ये आणून त्यांचे पोट पाण्याचा जो प्रश्न आहे ते खराब करू नका. मी आपल्याला एवढीच विनंती करतो. आणि परत हॉकर्सवाल्यांचं जर नाव जर घेतलं तर आम्ही तुमच्या विरोधामध्ये आम्ही परत, मी आता परत एकदा सांगतो, स्पष्ट सांगतो, हॉकर्सवाल्यांना जर तुम्ही मध्ये जर घेतलं तर आम्ही तुमच्या विरोधामध्ये, मग आम्ही तुमच्या विरोधामध्ये मिटिंग काय मिटिंग घ्यायची, काय करायचं ते आमच्या आमच्या पद्धतीने करू. पण आता मेहरबानी करून याच्या पुढे विनंती करतो, याच्या परत आम्हाला तुम्ही राजकारणामध्ये आणू नका, आमचं नाव नका घेऊ. आम्ही तिथं जे आमच्या पद्धतीने पोट भरतो, जे आम्ही आमच्या यांनी करतो पोट भरतो, ते आम्हाला तिथं पोट भरून द्या आणि या विषयाला परत याला विषय हा काढू नका, एवढीच विनंती.
आपण या ठिकाणी बघतो की काही लोकांमध्ये अशी चर्चा सुरू आहे की हॉकर्स बांधवांवरती कुठून तरी दबाव टाकला जात आहे म्हणून ते असं म्हणतात. त्यांना त्रास होतोय, परंतु त्यांना त्यांचा व्यवसाय करायचा आहे किंवा त्यांच्यावरती कुठला राजकीय दबाव असेल, कोणता सामाजिक दबाव असेल, ते आणला जातो म्हणून असं हॉकर्स बांधव म्हणतात.
आम्ही आज आहे ना, मी माझ्या प्रश्न सांगतो. मी आज 40 वर्ष झाला मी तिथं हातगाडी लावतो.
तिथं आतापर्यंत आमच्यावर कोणाचाही प्रेशर आलेला नाहीये आणि कुणीही आमच्यावर अत्याचार केलेला नाही आणि तिथं करणार बी नाहीये. का तर त्या ठिकाणी तसे लोक आहेत नाही. हे हो का, ज्याला ज्याला त्याचे जे हे असतं, ज्याला आपला हक्क असतो, जो तो आपल्या आपल्या परीने आपल्याला हक्क मागतो, ते त्यांना त्यांच्या परीने मागणार. ते आम्ही आमच्या परीने काम करतो, ते लोक त्यांच्या परीने काम करतात. पण कुणी कुणावर अत्याचार केलेला नाही आणि करणार बी नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
निश्चितच आपल्यासोबत जे हॉकर्स कापड बाजार हॉकर्स असोसिएशन आहे त्याचे अध्यक्ष आपल्यासोबत होते आणि